निर्भीड, निपक्ष व रोखठोक माध्यम Aapla Sahyadri News, आवाज जनहिताचा.
दुश्मन असू दे, गनिम असू दे, किती बी हुशार. काय दादा असू दे की, अरे दुश्मन असू दे, गनिम असू दे, किती बी हुशार. आणि मग शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार.
शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार.
हे लागना पार, लागना पार, हा
लागना पार, लागना पार.
हे शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार. हा हो हरी हो हरी हो. अहो काय सांगता नाईक? अरे मग काय गाडे हो, त्या बसला हाय ना गनीम
खाली,
येढा मांडून या लई आणि मुघलांनी नजर वाकडी.
खाली.
मग आपल्या राजांनी काय केलं? काय केलं महाराज? राजांनी आता युगत काय मांडली? युगत मांडली, युगत मांडली,
युगत मांडली, युगत मांडली,
युगत मांडली राजानं युगत मांडली.
युगत मांडली, युगत मांडली.
बघा बघा बघा, राजांनी आता शिवरायाने आपल्या महाराजांनी अशी ही युगत पंताची दुकान सिद्धीच्या खेम्यात पंत तो जिभेन शिव बसवता भेटाया येणार सुलूक होणार हो. शिव बसवता भेटाया येणार सुलूक होणार हो. ए शिव बसवता भेटाया येणार सुलूक होणार हो. हो हरी हो हरी हो. अरे देवा नाईक सुलूक होणार. आता राजांच्या मनीचं कुणाला ठाव? हा हा हा, तुम्हासनी ठाव ना असं झालंय होय नाईक? अरे खरंच नाही, मला फकस्त एवढंच ठाव की बघा बघा बघा, राजांनी आता शिवरायांनी महाराजांनी राजांनी काहीतरी सिद्धीची आता अरे वाटू दे त्याला. आणि राजानं त्याला कसा हरवला कसा आपटला कळलं त्याला हो. कसा हरवला
कसा आपटला कळलं त्याला हो.
कसा हरवला कसा आपटला कळलं त्याला हो.
कसा हरवला कसा आपटला
कळलं त्याला हो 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 हो. म्हणून राजा आपला भारी, देव मराठ्यांच्या घरी.
जसा महाभारत संगरी किसन देव. आणि म्हणून सांगतो, अरे दुश्मन असू दे, गनिम असू दे, किती बी हुशार, शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा, शिवरायांच्या
बुद्धियुक्तीचा लागना पार, शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार.
ए लागना पार, लागना पार,
अरे लागना पार, लागना पार.
ए शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार. अरे शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार. हो हरी हो हरी हो. छत्रपती शिवाजी महाराज.